दरवर्षी गणपती बाप्पा आपल्या घरी येतात. आपण त्यांना लाडू देतो, त्यांची आरती करतो, त्यांच्याकडे आपल्या मनातील मनोकामना व्यक्त करतो. बाप्पा आपल्याला सांगतात, भक्ता, फक्त माझी पूजा नको, तर तुझ्या कुटुंबाचं देखील खऱ्या अर्थाने रक्षण करा. आजच्या काळात खरं रक्षण म्हणजे काय हो? तर मुलांचं शिक्षण सुरक्षित करणं, स्वतःचं घर पूर्ण करणं आणि निवृत्तीनंतर चिंतामुक्त आयुष्य जगणं म्हणजे कुटुंबाचं खरं रक्षण. हे सगळं शक्य होतं एका छोट्या संकल्पाने, छोट्या शिस्तप्रिय गुंतवणुकीने, अर्थातच छोट्या SIPनी. मोठ्या स्वप्नांसाठी मोठे पैसे लागत नाहीत. फक्त ₹500 सुरुवातीला पुरेसे आहेत. दर महिन्याला थोडं थोडं गुंतवा आणि बघा भविष्य किती मोठं घडतं. यावर्षी आपल्या घरात बाप्पा विराजमान होताना एक वेगळा संकल्प करूया, आपल्या कुटुंबासाठी ₹500 SIPनी गुंतवणूक करण्याचा. ही SIP म्हणजे फक्त गुंतवणूक नाही, हा आहे बाप्पाचा आशीर्वाद, जो तुमच्या कुटुंबाचं आयुष्य सुरक्षित करेल. आम्ही सादर करत आहोत धनुर्वेद संकल्पित श्री गणेश विघ्नहर्ता SIP संकल्प योजना. या वर्षीचा संकल्प म्हणजेच रोजच्या आनंदासोबत भविष्याची सुरक्षितता. बाप्पाच्या आशीर्वादाने, SIPच्या संकल्पाने आर्थिक विघ्न दूर करून समृद्धीकडे नेणारा संकल्प. या योजनेच्या अधिक माहितीसाठी आजच धनुर्वेद इन्व्हेस्टमेंट्सला भेट द्या किंवा श्री संदीप मुळे, जे AMFI Registered Mutual Fund Distributor आहेत, यांना कॉल करा 9270244688. किंवा व्हिजिट करा www.dhanurved.com या वेबसाईटला. गणपती बाप्पा मोरया!
मंगलमूर्ती मोरया!
SIP Morya!
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.